नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजया ही चिडलेली असते आणि विजया म्हणत असते की ह्या अजिंक्यने हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलेला आहे. असं बोलणं चालू असताना आता तिथे अजिंक्यची एंट्री होते आणि म्हणतो, aboli बघितलंस, हा पुष्कर तर विजयाचा असिस्टंट आहे. पुष्कर म्हणतो, ए तू शांत बस. त्यावर आता aboli पुढे येते, पुष्करच्या आता कानाखाली लावून देते. त्यावर aboli म्हणत असते, ही थोबाडी तुम्ही मला फसवल्याबद्दल नाहीये, तर ही थोबाडी तुम्ही या कोटाची जी फसवणूक करत आहे ना त्याच्याबद्दल आहे. बंद खोलीच्या आतमध्ये आहे म्हणून मी तुम्हाला एक थोबाडी दिली, पण लोकांना तर कळलं ना तर तुमच्या तोंडाला काळं फासतील, गाढवावरून तुमची धिंड काढतील धिंड. जी वर्दी घातली आहे त्याचा मान तरी ठेवायला शिका, असं म्हणून aboli अजून एक पुष्करच्या कानाखाली देते. त्यावर इकडे अजिंक्य म्हणत असतो, अगं aboli तो तर एक प्यादा आहे, मेन तर इकडे कारस्थानं चालू आहेत. त्यावर विजया म्हणत असते, माझ्या नादीला लागू नकोस, ही ओपन आणि शट केस आहे, तुम्हाला आता अंकुश हा जेलमध्ये दिसणार आहे. त्यावर अजिंक्य बोलत असतो की तुला काही बोलायचं आहे ते बोल ग, पण सत्याची जीत होणार आहे. या नवीन वर्षावर वाईटाचा नाश होऊन सत्यच जिंकणार आहे आणि सगळी तुझी धूळधाण होणार आहे. त्यावर आता विजया म्हणत असते, कोणाची धूळधाण होते ना ती आता मी पण बघणार आहे. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, माझ्याकडे गमवायला काहीच नाहीये, पण तुझ्याकडे आहे ना तुझा माज, तुझी प्रतिष्ठा, हे सगळं आणि सगळं मी धुळीला मिळवेल, तुझा सगळा भ्रमनिरास मी करणार आहे. असं म्हणून आता अजिंक्य हा विजयाचा पूर्णपणे माज उतरवतो. पण विजया ही तिच्याच माजात असते आणि खूप ओव्हर कॉन्फिडन्स असते की तीच केस जिंकणार आहे म्हणून. तोपर्यंत इकडे फोनवर रमाला समजलेलं असतं की पुष्कर हा खोटा निघालेला आहे आणि रमा खूप चिडलेली असते. इथे घरामध्ये येऊन आई आई म्हणत होता आणि म्हणाला पण केस जिंकून देईल, पण बघितलं किती खोटारडा निघाला तो. तितक्यातच तिथे aboli येते आणि रमा म्हणत असते, अगं aboli तू एकटीने तेवढं सगळं सहन केलंस, मला का नाहीस ग सांगितलं. त्यावर aboli म्हणत असते, नाही आई तुम्ही काळजी करू नका, आता सगळं ठीक होणार आहे, कारण आपल्या बाजूने लढण्यासाठी कोण आल-, आलं आहे बघा तरी. तेवढ्यात रमा आणि aboli हे दाराकडे पाहतात. अजिंक्यला पाहून रमाच्या जीवात जीव आलेला असतो. रमा ही आश्चर्यचकित होते आणि म्हणत असते, अजिंक्य तू आणि तू परदेशामध्ये गेला होतास ना, मग अचानक कसा आलास? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मला परदेशामध्ये समजलं आणि मला राहवलं नाही म्हणून मी ही केस हातामध्ये घेतलेली आहे. त्यावर रमा म्हणत असते, माझा अंकुश सुटेल ना? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, हे बघा मी तुम्हाला कोणतीही खोटी आशा देणार नाहीये, आणि कोणतंही आश्वासन करणार नाहीये, पण मी तुम्हाला सांगतो, पण माझ्या बाजूने मी तुम्हाला पुरेपूर मदत करील, यामध्ये मला तुमची मदत हवी आहे. त्यावर रमा म्हणत असते, तू आम्हाला देवासारखा धावून आला आहेस, आम्ही तुला कोणतीही मदत करायला तयार आहोत. असं म्हणून अजिंक्य आता एक एक पावलं पुढे टाकत असतो. आता इकडे aboli त्याच वेळेला पोलीस स्टेशनला येते आणि तिथले लेडीज इन्स्पेक्टर तिला थांबवते. त्यावर ती इन्स्पेक्टर म्हणत असते, तुला काही हे हॉटेल वाटलं का उठसूट नवऱ्याला भेटायला येला? त्यावर aboli म्हणत असते, मी अंकुश सरांना भेटायला आलेलीच नाहीये, मी त्यांची वकील, त्यांचे असिस्टंट म्हणून येथे आलेली आहे आणि तुम्हाला हवं असेल तर हे ऑफिशियल लेटर लेटर बघा, मी त्यांना भेटायला ऑफिशियल आलेली आहे. आणि ज्यावेळेला ती इन्स्पेक्टर ते लेटर बघते त्यावेळेला तिचं तोंडच पडलेलं असतं. तितक्यातच तिथे अजिंक्य येतो आणि अजिंक्य म्हणत असतो, काय प्रॉब्लेम आहे का aboli? aboli म्हणते, होता प्रॉब्लेम पण आता सॉल्व्ह झाला. असं म्हणून अजिंक्य आणि aboli आता अंकुशला भेटायला आतमध्ये निघून जातात. अजिंक्यला आणि अबोलीला पाहून अंकुशला खूप आनंद झालेला असतो आणि अंकुश म्हणत असतो, अरे अजिंक्य, देवासारखा धावून आला आहे, खरंच खूप चांगलं केलंस, नाही तर मला शिक्षा झालीच असती. त्यावर अंकुश म्हणत असतो, अजिंक्य माझ्यावरती विश्वास ठेव, मी खरंच काही नाही रे केलं. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मी तुमची चौकशी करायला आलेलो आहे. अंकुश सर, हे बघा, तुम्ही मला सगळी माहिती सांगायची आहे, पण इथे नाही, आपण चौकशी रूममध्ये जाऊयात. परत इथे कोणीतरी ऐकत असणार, त्यामुळे आपण चौकशी रूममध्ये जाऊ आणि सगळी माहिती तुम्ही मला सांगा. असं म्हणून तो आता पोलीस कॉन्स्टेबलला अंकुशला बाहेर काढायला सांगतो आणि दोघे मिळून आता चौकशीच्या रूममध्ये जातात. अजिंक्य आता अंकुशला एक एक प्रश्न विचारत असतो आणि म्हणतो, सुरुवातीपासून मला जे जे घडलं ते सांग. त्यावर अंकुश सांगू लागतो, हे बघ, पहिल्यांदा आम्ही फुलवाला घरातून बाहेर काढलं आणि आजीचा बर्थडे सेलिब्रेट केला आणि तो बर्थडे सेलिब्रेट झाल्यानंतर अबोलीला आणि मला खबऱ्याचा फोन आला. त्याने मला गोडाऊनमध्ये बोलवलं आणि मी तिकडे गेलो आणि तिकडे गेल्यानंतर माझ्यासमोर एक जोकर आला. त्याने माझ्यावरती कसली पावडर फुंकरली आणि मी बेशुद्ध झालो. त्यानंतर मला काही म्हणजे काहीच आठवत नाहीये. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, गोडाऊनच्या दहा किलो अंतरावरती तुमच्या आईनं तुम्हाला पाहिलं, हा नक्की काय प्रकार आहे, तुम्ही तिथे होतात की नव्हतात याची शक्यता पन्नास पन्नास टक्के आहे. त्यावर तो अबोलीकडे बघत म्हणत असतो, जिथे ही घटना घडली तिथे सीसीटीव्ही फुटेज आहेत का? त्यावर aboli म्हणत असते, मी तिथे जाऊन चौकशी केली, तिथले काही सीसीटीव्ही फुटेज खराब झालेले आहेत आणि वरती एक कॅमेरा असतो तो सुद्धा खराब झालेला आहे. ज्या रात्री ही घटना घडली त्या दिवशी मी दाराच्या मागे उभा होते, तेव्हा मला अंकुश सर किंवा फुलवा कोणीही येताना दिसलं नाही, मी कोणाला पाहिलं सुद्धा नाही. त्यावर अंकुश म्हणत असतो, हे कसं घडलं हे मला पण आठवत नाहीये. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मग दाराला कडी कोणी लावली आणि लॉक लावून चावी तुझ्या खिशामध्ये कशी काय ठेवली? यावर अंकुश म्हणत असतो, खरंच याबद्दल मला काही सुद्धा माहीत नाहीये, हे सगळं कोणी केलेलं आहे. त्यावर अजिंक्य म्हणतो, हे लक्षात ठेव, त्या दिवशी बाजारामध्ये तुझ्या आईनं तुला पाहिलं आणि तू म्हणतो मी नव्हतो, मग नक्कीच तिसरी कोणती तरी व्यक्ती आहे जी फुलवाला मदत करतेय आणि या सगळ्यामध्ये फुलवाला जी व्यक्ती मदत करत आहे त्या व्यक्तीला आपण शोधून काढलं पाहिजे, आपल्याला या सगळ्यांचं माप घेतलं पाहिजे. त्यावर अंकुश म्हणत असतो, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण मी निर्दोष आहे, माझी मदत कर. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, डोंट वरी, आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण करणारच आहोत. तर इकडे अजिंक्य पुन्हा एकदा घरामध्ये येतो, नीता आणि शरदची चौकशी करू लागतो. नीता आता अजिंक्यला म्हणत असते, तू आता आमची चौकशी करून आम्हाला धारेवरती धरणार आहेस का? त्यावर अजिंक्य म्हणतो, मला कोणालाही धारेवरती धरायचं नाहीये, जे काही घडलं आहे ते नीट सांगा, गैरसमज काही करून घेऊ नका. आणि आता इथे तो शरदला म्हणत असतो, मग तुम्ही तिकीट काढून दिलं, मग पुढे काय घडलं? त्यावर शरद म्हणतो, मी तिकीट काढून दिलं पण पुढे काय घडलं हे मला माहीत नाही. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मग यामध्ये तुमचा तरी हात नाहीये ना? त्यावर नीता म्हणत असते, बघितलं, पुन्हा एकदा संशयाची सुई आमच्यावरती आली. त्यावर aboli म्हणत असते, नीताताई तुम्ही कितीही म्हणला तरी तुम्ही फुलवाला मदत केलेली आहे, थोडी का होईना पण तुम्ही फुलवाला मदत केलेली आहे, तुम्ही फुलवाच्या जवळ आहात आणि फुलवाबद्दलची अशी गोष्ट जी आम्हाला माहीत नाही पण तुम्हाला माहीत आहे अशी गोष्ट आम्हाला सांगा. त्यावर नीता म्हणत असते, सध्या तरी आम्हाला काही आठवत नाही पण आठवलं तर आम्ही सांगू. असं म्हणून नीता आणि शरद तिथून निघून जातात. त्यावर आता aboli अजिंक्यला म्हणत असते, अजिंक्य सर आता काय करायचं? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, ही फुलवा खूप शातीर आहे पण मोठमोठे गुन्हेगार सुद्धा अशी काहीतरी चूक करतात की ती आपल्याला कळते. त्यावर aboli म्हणत असते, मग आपण कोर्टाची पुढची तारीख घेऊयात का? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, नाही हं, कारण आपण कोर्टाची पुढची तारीख घेतली तर विजया सावध होईल आणि तिला असं वाटेल का आपण पुरावे शोधतोय आणि ती सुद्धा केस अलर्ट होऊन लढेल. तिला ओव्हर कॉन्फिडन्स आहे की केस ती जिंकणार आणि तिला त्याच ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये राहू दे, ती काहीतरी चूक करणार आणि आपल्या तावडीमध्ये अडकणार. त्यावर aboli म्हणत असते, पण आता आपण कोर्टामध्ये सुरुवात कशी करायची? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, जिथून सुरुवात झालेली आहे ना तिथून, नाहीतर जिथे अंकुशवरून एंड झालं होतं ना तिथून सुरुवात करायची. डोंट वरी aboli, मी मॅनेज करेल. असं म्हणून अजिंक्य आता त्याच्या मनामध्ये काहीतरी प्लॅनिंग करतो आणि दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये तो पुन्हा एकदा फुलवाला समोर उभा राहण्यासाठी सांगतो. त्यावर अजिंक्य सांगत असतो, ही केस मी मधून घेतलेली आहे आणि मला पुन्हा ही केस चालू करायची आहे. त्यावर तो म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगायची आहे, जो ह्यांचा असिस्टंट पुष्कर होता ना, त्याने ही केस हरण्यासाठी घेतली होती आणि मूग गिळून बसलेला होता. याच्यावरती विजया म्हणत असते, तुला माहीत आहे का, तू पण एकेकाळी माझा असिस्टंट होता. त्यावर अजिंक्य म्हणतो, हो होतो की, पण मागच्या वेळेला तुमच्यावर लायसन बॅन करण्याची का वेळ आली होती? त्यावर विजया म्हणत असते, इथे लायसन बॅन करण्याची गोष्ट नाहीये, इथे मुद्दा आहे म्हणजे एका पीडित महिलेला न्याय मिळवून देण्याचा. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, हो पण ज्या वेळेला तुम्ही कोर्टामध्ये आला होता ना त्यावेळेला मोठमोठी भाषणं दिली होतीत ना, त्याच बाईवरती लाच घेऊन खोटी केस जिंकण्याचा तुमच्यावर आरोप आहे
आणि हे मी नमूद करीत इच्छितो आणि फुलवाला पुन्हा कोर्टामध्ये सादर करण्याची परवानगी मागतो.
आता कोर्टाने फुलवाला विटनेस बॉक्समध्ये सादर केल्यानंतर अजिंक्य फुलवाला म्हणत असतो, त्या दिवशी रिक्षामधून अंकुश सर तुम्हाला कुठे घेऊन गेले होते ते जरा मला डिटेलमध्ये सांगा. त्यावर फुलवा म्हणत असते, मी मुंबईमध्ये नवीन आहे आणि मला मुंबईमधलं फारसं काही माहीत नाही. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, कोणतं देऊळ किंवा रेस्टॉरंट, एखादी खून? त्यावर फुलवा म्हणते, हा ते देऊळ होतं. अजिंक्य म्हणतो, अच्छा ते देऊळ होतं, मग कोणत्या देवाचं देऊळ होतं? त्यावर फुलवा म्हणते, मला ते आठवत नाही. म्हणजे तुम्हाला ते प्रभादेवीला घेऊन गेले होते, प्रभादेवीला रिक्षा जातच नाही. आता अजिंक्यने तिला चांगलंच चावडीमध्ये पकडलेलं असतं, कारण फुलवा आधी म्हणालेली असती की मला मुंबईमधलं काहीच माहीत नाही. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मग प्रभादेवीला काय जातं? त्यावर फुलवा म्हणत असते, टॅक्सी. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, अच्छा प्रभादेवीला रिक्षा जात नाही आणि टॅक्सी. आता स्वतःच्याच बोलण्यामध्ये फुलवा पूर्णपणे अडकलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता अजिंक्य हा फुलवावरती अटॅक करतो आणि फुलवा ओरडते. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मला हेच सिद्ध करायचं आहे, त्या रात्री
तुम्ही असंच का नाही ओरडला? आणि अजिंक्य म्हणत असतो, मला कोर्टामध्ये हेच सिद्ध करायचं आहे की त्या दिवशी चाळीमध्ये तिच्यावर हल्ला होत होता, तर मग ही अशी का नाही ओरडली जसं मी आत्ता अटॅक केल्यावरती ओरडली? मग काहीतरी गडबड आहे किंवा त्या रात्री त्यांच्यामध्ये काही घडलंच नसेल, नाहीतर जे घडलं असेल ते त्यांच्या संमतीनं घडलेलं असेल. असं आता दोन डाव टाकत अजिंक्यने बाजी मारलेली असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला
सबस्क्राईब करा.